नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारकडनं स्पेशली S C S T बद्दल मी या व्हिडिओमध्ये बोलतोय. या कॅटेगरी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सत्तर हजारापर्यंत स्कॉलरशिप देण्यात येणार आहे. त्या स्कॉलरशिप व्यतिरिक्त इतर ज्या गोष्टी तुम्हाला मोफत स्वरूपात मिळणार आहे ते सगळं नोटिफिकेशन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अजून महत्त्वाची बातमी अशी आहे की आता ही जी फॉर्म भरण्याची डेट होती तीन जुलै, ही डेट वाढवून दहा जुलैपर्यंत गेलेली आहे. सो पुष्कळसा टाइम तुम्हाला मिळणार आहे. यासाठी कोणकोणती डॉक्युमेंट लागतात याचा सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला दिलेला आहे. कोणती डॉक्युमेंट नसतील तरी फॉर्म भरता येऊ शकतो तुम्हाला, त्याबद्दल पण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मेजर जे डॉक्युमेंट आहे तुमचं कास्ट सर्टिफिकेट आणि उत्पन्नाचा दाखला मेजर आहे. हे दोन जर डॉक्युमेंट तुमचे असेल आणि बारावी पास असाल तुम्ही तर तो विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकणार आहे. सो या टी आर टी I आणि बार्टी या संस्थेच्या माध्यमातून एस टी आणि एस सीचे उमेदवार फॉर्म भरू शकणार आहे. यामध्ये पोलीस भरतीसाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये एस टीच्या तेवीस हजार जागा आहे आणि एस सीच्या तीन हजार जागा आहे. आता बऱ्याच वेळेस आम्ही याचा फॉलोअप घेतल्यानंतर असं लक्षात आलं की एस सीच्या तीन हजार जागा कमी आहेत. सो कदाचित ह्या जागा म्हणजे नाईन्टी नाईन पर्सेंट वाढण्याचे चान्सेस आहे. सात ते आठ हजारापर्यंत ह्या जाऊ शकतात. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यानुसार बघितलं तर दोनशे अडीचशे मुलं अजून त्यामध्ये वाढू शकतात. जसं की आत्ता एस टीच्या जागा पेसामध्ये हजार आहे सोळा जिल्ह्यांमध्ये, उर्वरित वीस जिल्ह्यांमध्ये साडेतीनशे जागा आहे. आणि एस सीचा विचार केला तर प्रत्येक जिल्ह्यानुसार जर बघितलं तर कदाचित दोनशे जागा तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याला मिळणार आहे. जागा वाढण्याचे चान्सेस आहेत. त्याचबरोबर इतर ज्या कॅटेगरी किंवा इतर ज्या संस्था आहे, महाज्योती असेल किंवा सारथी असेल, त्यामध्ये सुद्धा जागा येणार शंभर टक्के खात्री आहे. सो तुम्ही तयारीत राहा, तुम्ही पण फॉलोअप घ्या. मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, सगळ्यांनी मेल करा, याचा मेलचा नक्कीच विचार करून ह्या जागा लवकरात लवकर ते अपडेट करतील. सो या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया की एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांना हे सगळे जे मोफत शिक्षण असेल किंवा ट्रॅकसूट ड्रेस कोड असेल किंवा त्यामध्ये त्यांना कोचिंग पण मोफत आहे, प्लस स्कॉलरशिप पण मिळणार आहे, हे सगळं कसं मिळणार आहे, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एकच गोष्ट करायची, जी गोष्ट तुम्ही फक्त दहा मिनिटात करू शकतात. तेवढं केल्यानंतर तुम्हाला डेफिनेटली, म्हणजे मी, मी माझं मत सांगतो, नाईन्टी नाईन पर्सेंट तुम्हाला ही गव्हर्नमेंटची सगळी स्कॉलरशिप, सगळ्या फॅसिलिटी मिळणार आहे. का? कारण टी आर टी आयच्या अंतर्गत एस टीचे उमेदवार जे की तेवीस हजार जागा आहे महाराष्ट्रामध्ये, खूप मोठी संख्या आहे, तेवीस हजार मुलं मिळणं कदाचित अशक्य आहे असं सरकारला वाटतंय, असं गव्हर्नमेंटला वाटतंय, त्या टी आर टी आयच्या अधिकाऱ्यांना वाटतंय. पण मला असं वाटतंय ही स्कीम त्यांनी काढली आहे, चांगली योजना आहे, एस टीच्या उमेदवारांसाठी आहे. तुम्ही जरी त्या कॅटेगरीत नसल बसात, वेगळ्या कॅटेगरीचे असाल, पण एस टीचे मित्र जर तुमचे असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवा ही बातमी. कारण तुम्हाला परत एकदा नीट ऐकून घ्या मी काय सांगतोय.
कारण तुम्ही जर इथे जर तेवीस हजार विद्यार्थी सरकारला मिळालेच नाही तर कदाचित भविष्यामध्ये अशा एस टी कॅटेगरीतल्या उमेदवारांच्या स्कीम योजना बंद होतील, त्याचबरोबर इतर कॅटेगरीच्या सुद्धा बंद होऊ शकतात. सो हे कंटिन्यू चालावं यासाठी आपल्या समाज बांधवातील आपल्या मित्रांना हा संधीचा फायदा घ्यावा, घेता यावा, भविष्यातही चालू राहावा यासाठी मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचा आहे. फॉर्म कसा भरायचा याचा पण व्हिडिओ मी ऑलरेडी दिलेला आहे. सिंपल आहे, दहा मिनिटाचं काम आहे, फॉर्म भरण्याची प्रोसेस आहे. काही अडचण आहे तर आम्ही तुमच्या बरोबर आहोत. मी आमचा नंबर, आमचा डिटेल्स पण तुम्हाला शेअर करणार आहे, ते पण तुम्ही नीट नोट करा आणि तुम्ही कॉल करून ही सगळी माहिती घेऊ शकता. आता वन बाय वन आपण बघूया की हे तुम्हाला हे जे आता मी तुम्हाला फक्त एस सी एस टी बोलतोय, बाकीचे कॅटेगरीचे उमेदवार जर हा व्हिडिओ बघत असेल तुमच्यासाठी पण मी पुढे व्हिडिओ घेणार आहे. सो वेट अँड वॉच. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण नोटिफिकेशन तुम्हाला आलं की तुम्हाला हा व्हिडिओ बघून घ्यायचा आहे आणि तुमच्यासाठी सुद्धा इथे जागा असणार आहे, तुम्हाला पण फॉर्म भरायचा आहे. सो फक्त मी मागच्या व्हिडिओ चार पाच व्हिडिओ सांगितले, तुम्ही फॉलोअप घ्या, त्या वेबसाईटला जाऊन त्यांचा ईमेल I D घ्या आणि त्यांना मेल करा, नक्कीच त्या सुद्धा जागा येणार आहे, फक्त डिले होतोय, मग लवकरात लवकर येण्यासाठी तुम्ही पण प्रयत्न तितकाच करा. आता वन बाय वन आपण बघूया. बिफोर that परत एकदा मी सगळ्यांना सांगतो, जेवढे विद्यार्थी मला लाईव्ह आहेत, जवळपास अडीचशे मुलं मला बघत आहेत, तुम्हालाही सांगतो, तुमच्या प्रत्येकाने एका एका मित्राला ह्या व्हिडिओची लिंक पाठवा. आणि विशेष म्हणजे आता डिस्क्रिप्शनमध्ये ना तुम्हाला गुगल फॉर्मची लिंक दिली आहे, त्यावर जाऊन दोन मिनिटाचं काम फक्त डायरेक्ट क्लिक करा. आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याचा डेटा आमच्याकडे घेतोय, वर्गवारी करतोय आणि त्या विद्यार्थ्यांना प्रॉपर माहिती प्रोव्हाइड करतोय. थोडा वेळ लागतोय कारण फॉर्म जास्त येत आहे आमच्याकडे, पण तरी पण आम्ही हा सर्वे करतोय की प्रत्येक जिल्ह्यानुसार सुद्धा किती फॉर्म आपल्याकडे येत आहे. सो तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन फॉर्म भरून टाका. याचा फायदा असा होणार की त्या विद्यार्थ्यांना प्रॉपर माहिती आम्ही देणार आहोत. त्यांना नाही समजलं तर आमची टीम कॉल पण करणार आहे, मेसेज पण देणार आहे. सो नक्की तुम्ही हा फॉर्म भरून टाका. अडचण आली तर या नंबरवरती कॉल करून पण माहिती घेऊ शकता. आता बघा, ही जी संधी आहे बघा, जी वेबसाईट आहे ती कोणती वेबसाईट आहे, इथून काही मुलांची सुरुवात वेबसाईटच माहित नाही. येस, जय हिंद. वेबसाईट आहे T R T I Pune dot in. ह्या वेबसाईटला तुम्ही गुगलला टाका, तुमच्या समोर एक विंडो ओपन होईल. त्या विंडोमध्ये रजिस्ट्रेशन करायचं आहे पहिले तुम्हाला. ती प्रोसेस काय ना, तुम्ही पाठीमागचा व्हिडिओ माझा बघून घ्या, फॉर्म कसा भरावा, व्हिडिओ व्यवस्थित बनवलेला आहे, तुम्ही सर्च करा, त्यानुसार तुम्ही फॉलो करा. दहा मिनिटात तुमचा फॉर्म भरून होतो, अगदी दहा मिनिटात होतो. त्याला काय काय गरजेचं आहे सगळं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, व्यवस्थित बघा. नाही समजला व्हिडिओ तर आमच्या टीमला मेसेज करा किंवा कॉल करा, ते तुम्हाला लिंक पाठवतील. येतं लक्षात? दुसरं, आता या वेबसाईटला जाऊन तुम्हाला तुमच्या संस्थेच्या माध्यमातून फॉर्म भरायचा आहे, एवढंच तुम्हाला करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. आता मला सांगा, तुम्हाला महिन्याला दहा हजार मिळणार आहे, असे टोटल सत्तर हजार मिळणार आहे, तुम्हाला इतर गोष्टी पण फ्री स्वरूपात मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही दहा मिनिटं देऊ शकत नाही का? द्यायलाच पाहिजे. मोबाईलवरून सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. मोबाईलला गुगल जरी गेलो तुम्ही आणि ही वेबसाईट टाकली तरी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. मॅक्सिमम मुलांनी मुलांनी फॉर्म भरायचा आहे, विशेष करून गुगल फॉर्म लगेच भरून टाका.
वय काय असल्याला त्याच्याबद्दलचा व्हिडिओ माझा बनला आहे, पात्रता काय याचा पण व्हिडिओ मी बनवलेला आहे, तुम्ही बघत नाही किंवा तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करून नसेल ठेवला तर तुम्हाला नोटिफिकेशन आलं नसेल. सो मी परत सांगतो, तुम्ही आत्ता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, हे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील ना. बघायचं की नाही तुमच्यावरती, तुमच्या माहितीचं असेल तर नक्की बघा, नसेल तर स्किप करा, पण नोटिफिकेशनसाठी तुम्हाला हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवावा लागेल. वय काय आहे पोलीस भरतीसाठी तुम्हाला माहिती आहे, जे वय लागतं बघा पोलीस भरतीला जे वय लागतं ते किती लागतं, तुम्ही साधारणतः एकोणीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत वय आहे तुम्हाला, त्या वर्षापर्यंत विद्यार्थी फॉर्म भरू शकता. त्याच्याबद्दल सेपरेट व्हिडिओ आहे वयाबद्दलचा, तो पण एकदा बघून घ्या. शिथिल करण्यात तीन वर्ष तुम्हाला शिथिल पण करण्यात आलेलं आहे. सो एकदा तो व्हिडिओ बघा, तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. बारावी पास पाहिजे फक्त, बारावी पास झाला आणि वयात बसणारा सगळा स्टाफ, सगळा विद्यार्थी वर्ग इथे फॉर्म हंड्रेड पर्सेंट भरू शकतो, बरोबर. नाही ऑफलाईन आहे किरण, हे ऑफलाईन आहे बघा, सगळ्याच नाही, काही विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या सबल नसेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी हे गव्हर्नमेंटनी स्कॉलरशिप दिली आहे. सगळेच विद्यार्थी नाही आहे, बारावी झाला आत्ताचा जो विद्यार्थी तो कुठे सबल आहे, त्याला कुठे माहिती ह्या गोष्टी, त्याचा कुठे अभ्यास झालाय. सो बारावी झाला विद्यार्थ्यांसाठी आहे. सो किरण तुमचं म्हणणं जे आहे की ऑफलाईन सक्तीचं का, तर ऑफलाईन सक्तीचंच आहे, कारण ऑफलाईनच सध्या गव्हर्नमेंट त्याच्यावर भर देत आहे, ऑनलाईनवरती भर देत नाही. माहित नाही त्याच्या मागची बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण त्या मी आता एक्सप्लेन करत नाही तुम्हाला, पण ते ऑफलाईन असणार आहे, ऑनलाईन नाही आहे, ते ऑफलाईनच असणार आहे, ऑफलाईन तुम्हाला जावं लागणार आहे. बघा इथे पहिला मुद्दा त्यांचं हे नोटिफिकेशन आहे, त्यामध्ये सांगितलं योजनेचं नाव काय आहे. योजनेचं नाव जर बघितलं तर महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमाती म्हणजे एस टी उमेदवारांसाठी पोलीस आणि सैन्य भरती पदाकरिता आहे. आता दोघं पण याच्यात बरं का, एस सी पण आहे याच्यामध्ये. परीक्षा पुरवणी परीक्षण देणे आदिवासी उपयोजना क्षेत्रातील सोळा जिल्हे, बघा सोळा जिल्हे काय आहे आदिवासी क्षेत्रातले आहे, आणि या सोळा जिल्ह्यांना किती जागा आहे माहिती आहे, सोळा जिल्ह्यांना प्रत्येकी एक हजार, प्रत्येकी एक हजार म्हणजे जर बघितले सोळा हजार जागा ह्या आदिवासी जिल्ह्यांनाच आहे. किती जिल्हे आहेत? सोळा. सोळा जिल्ह्यांमध्ये हजार जागा आहे प्रत्येकी, त्या जिल्ह्यातल्याच उमेदवारांनी हजार जागांसाठी अप्लाय करायचं आहे. आता तुम्ही जर उदाहरणार्थ कोणत्या जिल्ह्यात असाल, तुम्ही एस टी कॅटेगरीत असाल तर तुम्ही कोणत्याही जिल्ह्यात फॉर्म भरू शकता. असं नाही की मी बुलढाण्याचा आहे म्हणून बुलढाणा जिल्ह्यालाच फॉर्म भरायचा नाही. तुम्हाला वाटलं मी बुलढाण्याचा आहे, एस टीचा आहे, मी भरू शकतो पालघरमध्ये, मी भरू शकतो नंदुरबारमध्ये, गडचिरोलीमध्ये, चंद्रपूरमध्ये, गोंदियामध्ये फॉर्म भरू शकतो, काही अडचण नाहीये. सो कोणताही जिल्हा, फक्त जिल्हा तुम्ही नीट चॉईस करा. त्याच्यावरचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलाय, तो व्हिडिओ एकदा व्यवस्थित बघून घ्या, जिल्हे कसे चॉईस करायचे म्हणजे माझा नंबर लागला पाहिजे. पण माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंतचं गव्हर्नमेंटचे हे ज्या स्कीम आहे एस टी कॅटेगरीच्या उमेदवारांना, स्पेशली आदिवासी उमेदवारांना, त्या उमेदवारांनी फॉर्म भरलेच नाहीये, जागा तशाच राहिल्या आहे, स्कीम योजना परफेक्ट झालीच नाहीये, म्हणून ह्या योजना भविष्यात येणार नाही. सो तुम्ही सुद्धा सगळ्यांनी प्रयत्न करा, तुमचे रिलेटिव्ह असतील, तुमचे मित्र असतील, तुमचे शिक्षक असतील, शिक्षकांच्या माध्यमातून अजून जास्त समाज बांधवांपर्यंत पोहोचता येऊ शकतं. सो तुम्हाला हे करायचंय, सगळ्यांपर्यंत पोहोचवा, कारण हे कॉम्पिटिशन नाहीच आहे, मुलंच मिळत नाही तेवढे.
तेवीस हजार मुलं पाहिजे एस टीचे, मिळत नाही. म्हणून मी आमचा हा प्रयत्न आहे की या तळागाळातल्या विद्यार्थ्यांपर्यंत ही सगळी माहिती पोहोचली पाहिजे. सो तुम्ही सुद्धा जबाबदारीने सगळ्यांपर्यंत पोहोचवा. तुमचा ग्रुप असेल ना व्हॉट्सअपवरती, टेलिग्रामवरती, सोशल मीडियावरती, एफ बीवर तुमचं पेज असेल, बरोबर, त्या सोशल मीडियाला टाका तुम्ही, ह्या लिंक टाका, मुलांपर्यंत माहिती पोहोचवा. तुमचे बारावी झाले जे पण विद्यार्थी असेल त्यांच्यापर्यंत पोहोचवा. पालकांचा एखादा ग्रुप असेल, पालक कुणी असेल तर पालकांच्या ग्रुपलाही पोहोचवा. सगळ्यांपर्यंत माहिती पोहोचवण्याची जबाबदारी सगळ्यांनीच घ्या. यामध्ये बघा एक हजार उमेदवार प्रत्येकी आहे आणि उरलेले वीस जे जिल्हे आहेत, उरलेले किती वीस जिल्हे, प्रत्येक जिल्ह्याला साडेतीनशे जागा असणार. उरलेले जिल्हे सोळा सोडून त्यांना साडेतीनशे, असे सहा महिन्यांचं हे प्रशिक्षण त्यांना मोफत असणार आहे. सहा महिन्यांच्या कालावधीत त्यांना प्रत्येक महिन्याला स्कॉलरशिप मिळणार आहे. बघा असे तेवीस हजार उमेदवार निवडायचे, लाभार्थी तेवीस हजार आहे आणि त्यांना पैसे कसे भेटणार बघा, विद्यावेतन, विद्यावेतन दहा हजार प्रति महिना, मग दहा हजार प्रति महिना सहा महिने भेटणार आहे, प्रत्येकी दहा हजार असा विचार केला तर तुम्हाला हे साठ हजार स्कॉलरशिप मिळते, बरोबर. दुसरं अनुषंगिक लाभ दहा हजार पुस्तक संच परीक्षण साहित्यासाठी, म्हणजे वन टाइम तुम्हाला तुमचं सिलेक्शन झालं की तुम्हाला वन टाइम दहा हजार अमाऊंट मिळणार आहे. हे झाली सत्तर हजार, ही झाली सत्तर हजार. आता हे सत्तर हजार अमाऊंट मध्ये तुम्हाला काय करायचंय, आता रेसिडेन्शियल आहे का हे नाही, या सत्तर हजारामध्ये सहा महिन्यात तुम्ही जो पण जिल्हा निवडला, उदाहरणार्थ मी जिल्हा निवडला पुणे, मग पुण्यामध्ये तुमचं सिलेक्शन झालं असेल, पुण्याचं एखादं कोचिंग सेंटर असेल तिथे सिलेक्शन झालं असेल तर तुम्हाला इथं रेसिडेन्स असेल आणि तुमचं फूड असेल, ह्या फूडसाठी म्हणून तुम्हाला सत्तर हजार दिलेले सहा महिन्याचे, बरोबर, सहा महिन्याचे सत्तर हजार दिले. I think so सत्तर हजार तुमचं होऊ शकतं सहा महिन्यामध्ये. आता याच्या व्यतिरिक्त काय फ्री आहे तुम्हाला, याच्या व्यतिरिक्त बघा इथे तुम्हाला मुद्दे दिसत आहेत, थोडे ब्लर असेल तर मी तुम्हाला सांगतोय की तुम्हाला इथे मिळणार आहे पोलीस ट्रेनिंगसाठी काय काय मिळणार बघा. Duration of training six month, सहा महिन्यांचं ड्युरेशन आहे. किती, सिक्स मंथचं ड्युरेशन आहे, हे लक्षात घ्या, सिक्स मंथचं ड्युरेशन आहे. Physical training cum coaching will be minimum six hours per day, म्हणजे तुम्हाला सिक्स आवर्स पर डे तुमचं फिजिकल आणि कोचिंग टीचिंग असणार आहे. म्हणजे समजा तुम्हाला दोन तास कोचिंगला, दोन तास फिजिकलला दिले तुम्ही तर चार तास तुमचं कोचिंग होणार आहे. खूप चांगली संधी आहे, सहा तास डेली शिकवलं जाणार आहे, लक्षात घ्या. पुढे this is non residential training, हे नॉन रेसिडेन्शियल तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं सत्तर हजार स्कॉलरशिप देतं, त्या सत्तर हजारामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, राहण्याचं आणि खाण्याचं तुम्हाला मिटवायचं आहे आणि जे काय पैसे उरेल तुमचे अवांतर ट्रान्सपोर्टेशन वगैरे असेल तुम्ही वापरू शकता. प्रत्येक महिन्याला दहा हजार मिळणार आहे, ॲट ए टाइम दहा हजार, प्रत्येक महिन्याला दहा हजार, ॲट टाइम साठ हजार मिळणार नाहीये. येस, ओबीसी साठी मी नंतर बोलतो बोलतो नंतर. दुसरं काय, physical training and coaching needed to be conducted for latest applicable syllabus as per the various G Rs notification issue by Government of India and Government of Maharashtra. नवीन जो सिलेबस असेल पोलीस भरती संदर्भात जे काय अपडेट आतापर्यंत आलं असेल त्यानुसार तुम्हाला कोचिंग असणार आहे, ट्रेनिंग असणार आहे, त्यानुसार शिकवलं जाणार आहे तुम्हाला. त्यानंतर एम्पॅनलमेंट बिडर, आता याच्यामध्ये काय तुम्हाला काय काय मिळणार आहे बघा. खाकी हाफ पॅन्ट मिळणार आहे बॉईजला एक आणि फुल पॅन्ट मिळणार आहे गर्ल्सला. अशा दोन क्वांटिटी तुम्हाला प्रत्येकाला मिळणार आहे फिजिकल फिजिकल ऍक्टिव्हिटीसाठी. बघा, खाकी पॅन्ट हाफ मुलांना, फुल मुलींना, अशा दोन पॅन्ट मिळणार आहे. टी शर्ट कॉटनचे दोन क्वांटिटी प्रत्येकाला मिळणार आहे. ट्रॅक पॅन्ट दोन क्वांटिटी प्रत्येकाला आहे. कॅनव्हास किंवा पीटी शूज म्हणतो आपण त्याला, टू पेअर इच कॅन्डिडेटला आहे. सॉक्स मिळणार तुम्हाला दोन पेअर एका कॅन्डिडेटला. बेल्ट मिळणार आहे एक quantity. Need needed to provide stationery तुम्हाला प्रोव्हाइड केले जाईल. त्या त्यामध्ये बुक्स असतील, त्यानंतर नोट्स असतील, हे सगळं तुम्हाला स्टेशनरीमध्ये पण प्रोव्हाइड करणार आहे. पेन सुद्धा बारा पेन तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. महिन्याला एक पेन तुम्हाला खर्चायचा आहे, लिहायचा आहे. एवढ्या सगळ्या सुविधा तुम्हाला मिळणार आहे. बघा, मी हे सगळं सांगितलं ना, सत्तर हजार तर वेगळे मिळणारच आहे, त्याच्या व्यतिरिक्त हे सगळं तुम्हाला मिळणार आहे. कोचिंग फ्री आहे तुम्हाला, त्यानंतर तुम्हाला फिजिकल ट्रेनिंग फ्री तुम्हाला, त्यानंतर तुम्हाला किट जो आहे, ड्रेस किट, तो सुद्धा फ्री आहे. तुम्हाला फक्त राहण्याचं खाण्याचं सत्तर हजार मध्ये करायचं आहे, बाकी सगळं तुम्हाला फ्री स्वरूपात मिळणार आहे. त्यानंतर ट्रेनिंगमध्ये काय काय करून घेणार आहे बघा. रनिंग आहे तुमचं, फिजिकल ट्रेनिंग आहे, coaching for complete academic syllabus, mathematics, language, science, general knowledge etcetera, preparation of interview असेल तर, आता इंटरव्ह्यू तुम्हाला नाहीच आहे, सो नाहीये. त्यानंतर counselling and guidance will be provided by, तुम्हाला काउन्सिलिंग आणि गायडन्स म्हणजे अभ्यास करण्याचे काही इश्यूज आहे, काउन्सिलिंग, माझ्यासारखे पण असे चांगले चांगले प्राध्यापक, मी पण चांगला, माझ्यापेक्षा चांगले असेल, हे सगळे प्राध्यापक तुम्हाला इथे अवेलेबल असणार आहे. सो हा सुद्धा तुम्हाला बेनिफिट आहे. Conduct weekly test and maintain the record. Weekly test घेणार तुमच्या, त्या टेस्टमध्ये तुम्हाला किती मार्क्स पडतात, कुठे वीक आहात तुम्ही ते पण ते सांगणार तुम्हाला. Arrange the external expert facility of provide guidance. ह्या सगळ्या फॅसिलिटी तुम्हाला मिळणार आहे. मला सांगा, ह्या गव्हर्नमेंटच्या स्कीमचा फायदा आपण घेतला पाहिजे. फॉर्म कसा भरायचा व्हिडिओ मी बनवला ऑलरेडी राहुल, तो व्हिडिओ एकदा बघा. तुम्ही व्हिडिओ का बघितला नाही? कारण चॅनल सबस्क्राईब केला नसेल. सो माझं जेवढे विद्यार्थी मला आता बघत असेल लगेच चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण तुम्हाला बेल आयकॉनवर क्लिक केलं की नोटिफिकेशन येईल, त्यात तुमचे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला वाटले तर बघत जायचे, नाही तर स्किप करायचं. पण तुमच्या महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर तुम्हाला नोटिफिकेशन खाली रजिस्ट्रेशन करून म्हणजे सबस्क्राईब करून नोटिफिकेशनवरती क्लिक करणं गरजेचं आहे. आता यामध्ये बघा जे टी आर टी आयच्या जागा ज्या आहेत ना त्या किती आहेत बघा, सोळा. मी आता सांगेन तुम्हाला सोळा जिल्ह्यांसाठी प्रत्येकी एक हजार प्रमाणे सोळा हजार आहे आणि उरलेले जे जिल्हे आहेत वीस जिल्हे प्रत्येकी साडेतीनशे प्रमाणे सात हजार जागा आहे. आता इथे बार्टीच्या म्हणजे एस सीच्या उमेदवारांना तीन हजार जागा आहे, पण मला जी माहिती आता सोर्सेस कडून मिळाली जागा वाढण्याचे चान्सेस आहेत. अप टू सेव्हन थाउजंड पर्यंत जागा ह्या जाऊ शकतात. ह्या जर सेव्हन थाउजंड पर्यंत वाढल्या तर टोटल महाराष्ट्रामध्ये सव्वीस हजार प्लस मी तुम्हाला चार हजार ऍड करतो, कदाचित तीस हजारापर्यंत जागा ह्या जातील पूर्ण महाराष्ट्रात एस सी एस टीच्या म्हणून. एस सीच्या ॲज it is आहे, एस टीच्या ॲज it is आहे तेवीस हजार, ह्या सात हजार जाऊ शकतात आणि महाज्योती सारथीच्या पण जागा येऊ शकतात. ओके, त्याच्यावर सेपरेट व्हिडिओ मी घेतो, किती जागा अपेक्षित आहे, किती येऊ शकतात, त्यासाठी आपल्याला काय करायचंय सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला देतो. हा ब्लर दिसतो म्हणून तुम्हाला मी वाचून दाखवलं सगळं. इथे टी आर टी आयच्या जागा आहे सोळा जिल्हे कोणते मी वाचून दाखवू तुम्हाला. बघा जिल्हे कोणते याच्यामध्ये, ठाणे, पालघर, नाशिक, पुणे, जळगाव, अहमदनगर, धुळे, नांदेड, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, नंदुरबार, नागपूर, गोंदिया आणि रायगड हे सोळा जिल्हे आहेत. ह्या सोळा जिल्ह्याला प्रत्येकी हजार जागा आहे. किती? प्रत्येकी हजार जागा प्रत्येक जिल्ह्याला. सो जिल्हे टाकताना विचार करायचा आहे, बरोबर. कास्ट व्हॅलिडिटी आत्ता असेल तर ठीक आहे, नसेल तरी गरज नाहीये, कंपल्सरी नाही कास्ट व्हॅलिडिटी आत्ताच पाहिजे, तुम्ही नंतर पण देऊ शकता. डीव्हीच्या वेळेस फॉर्म दहा तारखेला भरल्यानंतर तुमची सीईटी होईल, सीईटीच्या स्कोरवर तुम्ही काढू शकता कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट. नंतर डीव्हीच्या वेळेस दाखवलं तरी चालणार आहे, आता कंपल्सरी नाहीये तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, बरोबर. <clears throat> हा, अजून काय अजून काय प्रश्न आहेत? लास्ट डेट वाढली आहे, कधी आहे लास्ट डेट? फॉर्म भरण्याची लास्ट डेट आता काय झाली आहे? दहा जुलै आहे. दहा जुलै. पहिले काय होती? तीन जुलै होती, ही वाढून मिळाली किती आहे? दहा जुलै पर्यंत डेट गेलेली आहे. सो संधी आहे तुम्हाला. डॉक्युमेंटेशन सुद्धा तुम्ही आता करू शकता. डॉक्युमेंट काय लागते? कास्ट सर्टिफिकेट लागतं, उत्पन्नाचा दाखला लागतो आणि मेजर तुमचं बारावी पास सर्टिफिकेट लागतं, बस एवढेच मेजर आहे. कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असला असायलाच पाहिजे. उत्पन्नाचा दाखला तुमचा जर तीन वर्षाचा मिळत नसेल आता, तर एक वर्षाचा काढून अपलोड करून टाका. नाहीच ॲट the time खूप प्रयत्न केला नाही मिळाला, तुम्ही रिसिव्ह जरी रिसिप्ट जी असते रिसिप्ट टाकली तरी चालणार आहे, पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस मात्र तुम्हाला तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला लागेल, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागेल आणि कास्ट सर्टिफिकेट लागेल. आत्ता नसेल तरी फॉर्म भरू शकता, मी परत परत सांगतोय, मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंय. आत्ता जरी नसेल तर फॉर्म भरा. कशाच्या आधारे? मी सांगितले डॉक्युमेंट्स तुम्ही वापरा, एक तर रिसिप्ट वापरा, एक तर ओल्ड तुमचं उत्पन्नाचा दाखला वापरा, किंवा एक वर्षाचा एक वर्षाचा वापरा, किंवा ऑलरेडी तुम्ही काढून ठेवलेला ओल्ड असेल तो वापरला तरी चालतंय. पण तीन वर्षाचा लागणार आहे. कधी तुम्हाला लागणार तो? जेव्हा डीव्ही असेल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तेव्हा. येस, डेट वाढली आहे, डेट वाढली आहे सुवर सुवर्ता डेट वाढली दहा जुलै पर्यंत. तीन जुलै होती ती वाढून किती झाली आता? दहा जुलै पर्यंत गेली आहे. ऐकताय ना, दहा जुलै पर्यंत गेली. सो फॉर्म नक्कीच भरा. येस, बाकीच्या एक्झाम बँकिंग बद्दल बोलतो, एमपीएससी बद्दल, युपीएससी बद्दल, एस एस सी बद्दल सेपरेट व्हिडिओमध्ये बोलतो तुम्हाला. पण एस सी एस टीचे आणि आता पोलीस भरतीबद्दल फक्त मी आजचा व्हिडिओ तुम्हाला घेतलेला आहे. तुमचे अजून काही प्रश्न असतील ना तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला टाका. विशेष म्हणजे आता जेवढे लाईव्ह आहे मला सगळ्यांचे फॉर्म पाहिजे. लगेच जा बरं डिस्क्रिप्शनमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची लिंक दिली आहे, डायरेक्ट जाऊन फिलअप करा. तुमची पण जबाबदारी काय आहे याच्यावरती आम्ही खूप अभ्यास करतोय, सगळ्या मुलांपर्यंत पोहोचवतोय. सो तुम्ही पण याचा फायदा घ्या आणि इतरांनाही कळवा, कारण तेवढे मुलं भेटत नाही. आतापर्यंतचा अनुभव आहे, मुलं जर भेटले नाही तर ह्या स्कीम रेंगाळतात किंवा लवकर येत नाही किंवा फार उशीर येतात किंवा दोन दोन तीन तीन वर्षानंतर येतात, कारण तेवढे मुलंच प्रिपेअर नाही, तेवढे मुलं प्रिपेअर करतच नाही आहे. सो मुलांनी जास्त फॉर्म भरले गेले पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक जेवढे उमेदवार मला आता छत्तीस जिल्ह्यातून उमेदवार मला बघत असतील तर तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील सगळ्या ग्रुपला हा मेसेज द्या. तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असू द्या, सोशल मीडियाचे ग्रुप असू द्या, टेलिग्रामचे असू द्या, तुमचे तुमच्या वडिलांचे काही जुने ग्रुप असतील, तुमचे शिक्षकांचे ग्रुप असतील, शिक्षक प्रत्येक कॉलेजचे अल्युमिनी ग्रुप असतो, शिक्षकांनाही सांगा, त्या ग्रुपला पाठवा. सो सगळ्यांपर्यंत माहिती पोहोचवा, चांगली माहिती पोहोचवायला काय हरकत नाही. बाकी तुम्ही दररोजचे मोटिवेशनल कोट्स, विचार आणि ते ते पाठवत असतात, त्याच्यापेक्षा खूप महत्त्वाचं आहे. समोरच्याचा फायदा आणि तुमचा फायदा आणि येणाऱ्या पिढीचा सुद्धा फायदा होणार असेल तर सगळ्यांनी ही खालची डिस्क्रिप्शन लिंकमध्ये गुगल फॉर्म भरून द्या. थोडा फॉर्म आमच्याकडे जास्त मोठ्या प्रमाणात येत आहे, थोडा उशीर लागेल तुमच्यापर्यंत पोहोचायला, पण आम्ही तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचू. तुम्हाला अडचणी आल्या असेल तर त्या आम्हाला मेसेज करा, त्या पण तुमच्यापर्यंत आम्ही त्या सोल्युशन सहित पोहोचू. हा नंबर खाली दिला, ह्या नंबरला कॉल करून विशेष माहिती तुम्ही घेऊ शकता. विशेष म्हणजे खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला टेलिग्रामच्या ह्या लिंक पण दिल्या बघा, त्या त्या ग्रुपचे आम्ही टेलिग्रामचे चॅनल बनवले बघा. यामध्ये TARTI discussion group, BARTI discussion group, Mahajyoti discussion group, Sarthi discussion group. त्यात काय करायचंय, ह्या लोकांना जर मेल करायचे, मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओत सांगितलं होतं, ह्या लोकांनी मेल करा. काय होईल, मेल केला तर लवकरात लवकर ह्या ऍड येतील बघा. टी आर टी I म्हणजे एस टी साठी आहे, बार्टी एस सी साठी आहे, महाज्योती ओबीसी साठी आहे, एस बी सी साठी आहे, व्हीजे साठी आहे, एन टीच्या सगळ्या उमेदवारांसाठी आहे. आणि सारथी मराठा, मराठा कुणबी, कुणबी किंवा कुणबी मराठा एस सी बी सी साठी आहे, सारथी आहे. सो हे सगळ्या गोष्टी सगळ्यांपर्यंत पोहोचवा जबाबदार तुमची. चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला पाठीमधले व्हिडिओज मिळत नाही बघायला. आणि मग तुम्ही म्हणतात सर फॉर्म कसा भरायचा, उत्पन्नाचा दाखला किती लागतो, कास्ट सर्टिफिकेट लागतं का, फॉर्म भरण्यासंदर्भात अशा अडचणी, सगळे व्हिडिओ मी ऑलरेडी घेतलेले आहे. काही व्हिडिओ दिवसभरात येऊन जातील, ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. सो लगेच सबस्क्राईब करा आणि गुगल लिंकवर जाऊन फॉर्म भरून टाका. अजूनही काही प्रश्न असतील तुमच्या मनामध्ये तर कमेंट बॉक्समध्ये प्रश्न टाका. जेवढे एखाद्या टॉपिकवर जास्त प्रश्न येतील त्याच्या अगेन्स्ट पुढचा व्हिडिओ नक्कीच आमची टीम घेऊन तुमच्या समोर येईल. तुर्तास थांबतो, पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.